नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत गंगाबाई बाळासाहेब यादव हे कुटुंब आहे या ताई आहेत. यांना लग्नाच्या 35 वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये कन्यारत्न आलेलं आहे, त्यांना मुलगी झालेली आहे. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपंचा हा कसा झाला, चला तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ताईचं पूर्ण.
गंगाबाई बाळासाहेब यादव,
अच्छा, आणि पत्ता?
ठणसण, जिल्हा जालना.
बरं दादा, तुम्ही 35 वर्षांनी बाबा झाले, कसं वाटतं तुम्हाला?
आनंद वाटतो.
चांगलं वाटतं, आनंद वाटतो.
35 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी, तुम्ही आशा सोडून दिली होती, बरोबर आहे?
नाही, आशा सोडली होती. हो.
याच्या अगोदर तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवला असेल.
लय म्हटलं की कटाळलोच आहे, दाखवू दाखवू दमलो. हो, लय काय.
बरं, खूप पैसा गेला, वेळ गेला आणि तुम्ही आशा सोडून दिली होती.
हो. हो, आशा सोडली.
मग तुम्हाला सरांची माहिती कशी भेटली, शिंदे सरांची?
माहिती म्हणजे असं ते आमच्या पाहुण्या कुठून ठेपा लागला.
बर, हा, त्यांनी सांगितलं.
हा, शेवट मग याच्याकडे आलो ते फायली घेऊन.
मग सरांना तुम्ही भेटले, सर काय म्हणले त्यावेळेस?
हा, सर ना ते जे फायली समजा पाहिले हा,
100% तुम्हाला होणार.
तुम्हाला गुण येईल म्हणले, तुम्ही ट्रीटमेंट सुरू करा, बरोबर आहे?
कोण येणारच. हो हो
मग त्या तुम्ही आशा ट्रीटमेंट सुरुवात केली आणि तुम्हाला पहिल्या प्रयत्नात यश आलं.
हो, ये सांग.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही 35 वर्षांनंतर आई झाला, तुमचं स्वप्न पूर्ण झालं आई होण्याचं, कसं वाटतंय तुम्हाला?
हो, आनंद वाटतो जीवामध्ये. आपण आशा सोडली होती, पण आपल्या सरांचा गुन्हा आला, भाग्याला दवाखाना झाला आपल्याला.
बरोबर आहे. हो, आणि याच्या अगोदर तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही आई नव्हता, बाळ नव्हतं, कसं वाटतं ते दिवस कसे होते?
अवघड वाटतं जीवाला.
अवघड म्हणजे काय, लय बेकार होत ते, सोपं आहे काय?
लोक टोमणे मारतात.
लोक तो बाया हिला लय पाडत, मला नाही
ती लय बोलत आहे लोकांना. म्हणून देवाला म्हणायचं नाही तसं.
आज आज तुम्ही पूर्ण आनंदात आहेत, तुमचं कुटुंब पूर्ण समाधानी आहे.
हो हो,
समाधान
तुमचा इथला दादा अनुभव कसा होता? सरांची ट्रीटमेंट कशी वाटली? हॉस्पिटल स्टाफ कसा वाटला?
नाही, मस्त वाटलं, एकदम केलं सर.
चांगली वाटते.
सरांचे आभार तुम्ही कसे व्यक्त कराल?
नाही नाही, मस्त, लयच भारी.
आम्ही सरांना म्हणतो तिकडे देवच आहे सर.
हो हो.
बरोबर आहे. हा एक चमत्कारच आहे. आणि सर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला आई बाबा सरांमुळे तुम्ही झाला.
हो, शिंदे साहेब आमच्यासाठी देवच आहेत.
हा.
शिंदे साहेब देवच आहे, त्याच्या आम्ही आभार मानतो.
आभार. हा,
शेवटी मित्रांनो, मी अँड मम्मी परिवाराच्या या कुटुंबाला शुभेच्छा देतो. ते इतर गरजू पेशंटला आपल्या हॉस्पिटलची शिंदे सरांची माहिती देतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि त्यांचे आभार.
शुभेच्छा.
धन्यवाद.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.